पक्ष आहे ते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांचे आहेत आणि मागासवर्गीय O B C S C S T अल्पसंख्याक यांना नेतृत्वाची संधी मिळत नाही. आपला भारत आहे, पंच्याऐंशी टक्के लोकांचा भारत आहे, पंधरा टक्के उच्चवर्णीयांचा पण आहे, पण त्यांची हुकुमशाही आता संपवायची आहे. त्यांच्या ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांच्याकडे सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आहे आणि उरलेल्या लोकांना पैसा, जमिनी, पाणी, प्रतिष्ठा नाकारली जाते.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज राजाराम पाटील यांनी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मावळ लोकसभेची उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यात आपल्यासोबत आहेत, गेल्या वर्षी त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती, त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे, असे राजाराम पाटील आता आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, काय सांगाल आपण की आज आपण मावळ लोकसभेतून बहुजन समाज पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला, काय सांगाल?
मावळ लोकसभा हा माझ्यासाठी अत्यंत शिकण्याचा, नवीन नवीन शिकण्याचा भाग आहे आणि या भागावर माझं प्रेम आहे. समुद्रापासून, एकवीरा आईच्या कार्ले मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे ज्या भागामुळे ओळखले जातात त्या भागामध्ये जाणं, तिथले गोरगरीब, तिथले आदिवासी, तिथले अल्पसंख्याक, तिथले मागासवर्गीय एस सी एस टी यांच्या व्यथा जाणणं आणि यांना न्याय देणं. लोकनेते दिबा पाटलांचा एक सच्चा सैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मार्गावर चालणारा मी एक छोटा शेतकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे. भगवान बुद्धाच्या विचारांचा वारसा कार्ले लेण्यांमध्ये आहे आणि हा सगळा संविधानिक विचार घेऊन मी आता आपल्या या निवडणुकीमध्ये उभा.
लोकांचं म्हणणं असं आहे की आता आपण निवडणूक लढवत आहे, वंचित बहुजन आघाडी लढवते, तुम्ही लढवताय, तुमच्या मताचं विभाजन होऊन त्याचा फायदा बीजेपीला होतोय असं म्हटलं जाते. काय तुम्हाला वाटत नाही तुमच्या तुम्ही टाकल्यामुळे मताचं विभाजन होईल?
अजिबात होणार नाही. इथला मतदार हा विवेकी आहे, त्याला काय करायचं हे चांगलं माहीत आहे, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. परंतु मागासवर्गीय माणूस या निवडणुकीमध्ये उतरला आहे, त्या सगळ्याच मागासवर्गीयांचं आपण स्वागत केलं पाहिजे. नेतृत्वाची विविधता उच्चवर्णीयांमध्ये आहे. जे बाकीचे सगळे प्रश्न आहेत ते पक्ष आहेत ते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांचे आहेत आणि मागासवर्गीय O B C S C S T अल्पसंख्याक यांना नेतृत्वाची संधी मिळत नाही. त्यांचे पक्ष मग कुठल्याही नावाने असतील, ते जर उतरले तर मग देशाच्या संविधानाला धोका होईल, भाजप जिंकेल, अशा प्रकारची भीती दाखवणं म्हणजे त्यांचं संविधानिक प्रतिनिधित्व आहे त्याला नाकारण्याचा प्रकार आहे. आणि याच्यावर मी लोकांना लक्ष वेधू इच्छितो की अशा प्रकारच्या प्रचाराला भुलू नका. मागासवर्गीय माणूस, त्याची क्वालिटी, त्याची गुणवत्ता याचा विचार करा आणि त्यांना मतदान करा आणि त्यांना पुढे येऊ द्या. आणि निश्चितपणे मी यासाठी धन्यवाद देईन की मागच्या वेळी जो प्रयोग झाला त्या प्रयोगामुळे माझ्यासारख्या लोकांना निवडणुका शिकायला मिळाल्या, राजकीय अनुभव मिळाला आणि अनुभव घेऊन आज मी दुप्पट वेगानं या निवडणुकीत उतरले आणि मला निश्चित माहित आहे की लोकसभेत जाण्याचा मार्ग या निवडणुकीत सोपा झालेला आहे.
यावेळेला भाजपा म्हणते की चारसो पार, हे एवढा कॉन्फिडन्स त्यांना कसा येतो? काय ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होऊ शकते असं काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
आपल्याला माहित आहे की या देशावर हजारो वर्ष मनुस्मृती सांगेल, ऋग्वेदातला पुरुष सूक्त सांगेल तेच घडायचं. म्हणजे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हेच श्रेष्ठ आहेत, आम्ही सगळे शूद्रातिशूद्र पायातून जन्माला आले. तर त्यांनीच सांगितलं की ते तोंडातून जन्माला आले ब्राह्मण आणि क्षत्रिय भाऊतून आणि वैश्य मांड्यातून. हे या विज्ञानाला, निसर्ग न्यायाला मान्य नाही. तोंडातून कोणाचाही जन्म होत नाही, तसंच तोंडातून कोणी जन्मत नाही, तसं निवडणुकीत कुठल्याही अशा प्रकारच्या मनुवादी पक्षाला संविधानिक जगात चारशे जागा मिळतील यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. आज हुकुमशाही सारखी परिस्थिती जरी निर्माण झाली तरी जितकं दाबलं जातंय तिथला मागासवर्गीय सावध होतोय, त्यामुळे चारशे जागा येणार नाहीत. पण हा जो प्रचाराचा दहशतवाद असतो हा एक दहशतवाद आहे, मी त्याला नाव देणार नाही, मीडियाला बदनाम करणार नाही मी, पण जो दहशतवाद पेरला जातो तो मनुस्मृतीचा दहशतवाद आहे. आम्ही चारशे पार करू कशाच्या आधारावर? तुम्ही एवढी महापापं केलेली आहेत, मग सिलेंडरचा भाव असेल, शैक्षणिक साहित्यांचा भाव वाढलेला असेल, औषधोपचार साहित्याचा वाढला असेल, लोकांना आज पाणी नाही, वीज नाही, आदिवासी पाड्यांवर गाड्या धुतात लोक इकडे पाण्यामध्ये, पण ग्रामीण भागामध्ये आदिवासी पाड्यामध्ये पाणी नाही हे वास्तव आहे. गृहिणींचा आक्रोश तुम्ही पाहिला तरी तुमच्या लक्षात येईल, विद्यार्थ्यांचा मागासवर्गीय आक्रोश पाहिला आहे, पीएचडीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती थांबवणं, असेच भयंकर प्रकार या देशात चालू आहे. आणि लायकी नसताना ज्यांना कंपन्या चालवण्याचा अनुभव नाही त्यांना शस्त्रास्त्र निर्मितीचे कॉन्ट्रॅक्ट देणं, सगळी विमानतळ ज्यांना चालवण्याचा आणि गाडीचा अनुभव नाही, बंदरात चालवण्याचा अनुभव नाही, ती विमानतळ बंदरांचं खाजगीकरण मोदी सरकार करते, आपल्या उद्योगपती मित्रांसाठी करते. हा जो सगळा प्रकार पाहिल्यानंतर एवढ्या सगळी महापाप झाल्यानंतर कुठला शहाणा माणूस अशा प्रकारच्या पक्षाला निवडून देईल याचा आपल्यावर विश्वास नाही. तरी सुद्धा जर तो असा असेल तर ही मनुस्मृतीसारखी अघोरी विद्या आहे, मग ती ईव्हीएम ईव्हीएमची असेल किंवा आणखी कुठले चमत्कार त्या देवी देवता करत असतील, पण हे संविधान देवी देवतांना नाकारतं, चमत्काराला नाकारतं, स्वर्ग मृत्यू नाकारतं आणि वास्तवतेला वास्तवतेला आणि सामाजिक न्यायाला महत्व देतं. त्यामुळे लोकांनी याच्यावर विश्वास ठेवणे, लोक ठेवणार नाही. परंतु ह्याच्या उलट जर काय झालं तर निश्चितपणे ते लोकांची फसवणूक असेल, जी फसवणूक मागच्या काळात प्रचार प्रसार माध्यमातून झाली. अच्छे दिन आएंगे हा शब्दप्रयोग होता, पण अच्छे दिन पेक्षा बुरे दिन जास्त आले आणि म्हणून हे लोकांनी जो अनुभव घेतलाय तो अनुभव बाबासाहेब आंबेडकरांना मी धन्यवाद देईन. अशा प्रकारच्या लोकशाही सरकार पूर्वीच्या काळात आणायचं असतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं काळ किंवा आदिलशाही निजामशाहीचा काळ, तर तलवारी भाले घेऊन आपल्याला लढाईत उतरावं लागलं असतं. आज आपण इथे आमचा मीडियाचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानाने दिलंय, ते पेन आणि लेखणी घेऊन आपण एवढी मोठी सत्ता परिवर्तन करू इच्छितो. बाबासाहेब आंबेडकरांचं हे अहिंसक आंदोलन ही आमच्यासारख्या गरिबांना, वंचितांना, उपेक्षितांना, भूमिहीनांना दिलेली देणगी आहे संविधानिक, आणि त्याचा उपयोग लोकसभेत आम्ही करू. आणि सगळ्या मागासवर्गीय उमेदवारांना माझ्या शुभेच्छा आहेत.
मतदारांना शुभेच्छा आहेत. आपला भारत आहे, पंच्याऐंशी टक्के लोकांचा भारत आहे, पंधरा टक्के उच्चवर्णीयांचा पण आहे, पण त्यांची हुकुमशाही आता संपवायची आहे. सर्व पक्षीय उच्चवर्णीय पक्ष आहेत, त्यांची हुकुमशाही संपवायची असेल तर मागासवर्गीय मतदारांनी मागासवर्गीयांना प्रतिनिधित्व देणं ही तुमची जबाबदारी आहे.
नाही, आपण बघतो की तुमच्या समोर दिग्गज उमेदवार आहेत, एक स्टँडिंग खासदार आहेत आणि पैसेवाले लोक आहेत.
हा,
अशा परिस्थितीमध्ये आपला आपण कशी निवडून याल, काय गणित आहे आपलं?
मागच्या वेळी सुद्धा हा प्रश्न होता की दिग्गज उमेदवार होते आणि दुसरीकडे अतिशय कमी पैसे, म्हणजे रोजच्या जेवणापुरते पैसे असलेला मी उमेदवार होतो. कोणालाही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं शहात्तर हजार मतं मला मिळतील, पण मतं मिळाली. शहात्तर हजार मतं या मावळ मतदारसंघातलं बीज आहे, बीज भांडवल आहे. आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका बियाचे चारशे दाणे कसे करायचे हे मला माहित आहे आणि चारशेचे आठशे कसे करायचे हे पण माहित आहे. आता दोन पिकं येतात, सहा महिन्यांनी म्हणजे पाण्याचं पीक वेगळं, पावसाचं पीक वेगळं, पाच वर्ष गेलेली आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर हे किती पट पीक येऊ शकतं शेतकऱ्याच्या भाषेत, तर हे पीक येऊ शकतं. पाच वर्ष निघून गेलेली आहेत आणि पाच वर्षामध्ये अत्यंत कमी पैसे, एवढे पैसे नाहीच असं म्हणा, त्याला जर एवढे मतदान या मावळनी केले तर मावळमध्ये निश्चित परिवर्तन होईल, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि परिवर्तन चांगल्या मतदारांनी केलेलं परिवर्तन आहे. मी असं म्हणत नाही मी सर्व गुणांचा पुतळा आहे, दोष माझ्यामध्ये पण आहे, पण हे सगळे दोष दूर करण्याच्या प्रक्रिया पाच वर्षात झालेली. लोकांनी मला फोन करून सांगितलं, पाटील साहेब असं करा, असे बदल करा, असे बदल करा, ते सगळे बदल केलेत आणि आज मी उभा आहे, हा केलेला बदल घेऊनच उभा आहे.
आपण बहुजन समाज पार्टी हा केडर बेस पक्ष आहे आणि आता आपण अधिकृत ह्या बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार आहात, तर मतदारांना काय आवाहन कराल?
मला काशीराम साहेबांची भाषणं मी अलीकडे ऐकली, वाचली, मी अभ्यास केला. काशीराम साहेबांनी जे निरीक्षण नोंदवले देशाचं, की या देशामध्ये आर्थिक समता पूर्वीपासून नव्हती, स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षात त्यावर काम झालेलं नाही, सामाजिक समता नाही आणि धार्मिक समता सुद्धा नाही आहे. विशिष्ट धर्माच्या माध्यमातून विशिष्ट लोकांच्या, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्याकडे सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आहे आणि उरलेल्या लोकांना पैसा, जमिनी, पाणी, प्रतिष्ठा नाकारली जाते. आणि या पद्धतीचं जे विश्लेषण आहे, विश्लेषण माननीय काशीराम साहेबांनी केलं आणि त्यांनी सांगितले की वर्षभर आम्ही यावर आंदोलन केले पाहिजे. ज्या लोकांना गरज नाही ती लोकसभा कशी लढवणार, ज्यांच्याकडे स्वतःची जमीनच नाही ते लोकसभा कशी लढवणार आणि मतदान तरी कसं करणार, ते घरचे प्रश्न सोडवणार की मतदानाला येतात. एक त्यांची मजुरी पाचशे रुपयाची बुडवून मतदानाला येणं तर जमत नाही. अशा परिस्थितीमध्ये सामाजिक न्याय या देशात निर्माण करण्यासाठी काशीराम साहेबांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर परिवर्तनाची आंदोलन या देशात केली, ती आंदोलनं माझ्यासाठी आदर्श आहेत. आणि अशा प्रकारची आंदोलनं मागची लोकसभा झाल्यानंतर मी सातत्याने करतोय. आपण स्वतः विमानतळाच्या आंदोलनात तिथे आलेला आहात, तिथे बौद्ध लेण्यांचं पण आंदोलन केलं, अठरा पगड जातीच्या लोकांचं पुनर्वसन व्हावं म्हणून आंदोलन केलं आणि प्रत्येक गावाला प्रॉपर्टी कार्ड, गावठाण मिळावं, O B C S C S C S T लोकांच्या गरिबांना घरांचा अधिकार मिळावा यासाठी सातत्यपूर्ण आंदोलन मुंबई परिसरात आपलं आहे आणि हे आंदोलन सगळ्या महाराष्ट्राला लागू होतंय की महाराष्ट्रामध्ये आदिवासींकडे घरं नाहीत, गावठाणं नाहीत, महाराष्ट्रामध्ये एस सी एस टी या जातींकडे घरं नाहीत आणि दुसरीकडे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांचे मोठमोठे वाडे आहेत, मोठमोठी मंदिर आहेत, त्यांचं हजारो कोटीचं उत्पन्न आहे. मग ही जी विषमता आहे दूर करायची असेल तर माननीय काशीराम साहेबांच्या मार्गाने बहन मायावतींचं जे नेतृत्व आहे, मातृसत्ताक नेतृत्व आहे, स्त्रियांचं नेतृत्व आहे, अशा प्रकारचं नेतृत्व घेऊन या पक्षाच्या माध्यमातून जायला मिळ मिळते. जीवनातल्या एका मोठ्या टप्प्यावर चांगल्या तत्वज्ञानाचा, विचारांचा वारसा घेऊन या निवडणुकीत उतरतो, याचा आनंद निवडणुकीच्या रूपाने मी आज घेत आहे.
आणि जवळ तुले वै जाई कर मन लगन, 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 आणि जवळ तुले वै जाई कर मन लगन.